मनमाड युनियन बँकेच्या पीडित ठेवीदारांचे पैसे त्यांच्या खात्यावर तात्काळ वर्ग करा, डॉक्टर भारती पवार. मनमाड येथील युनियन बँकेच्या युनियन बँक विमा प्रतिनिधीने बँकेच्या मुदत ठेवीदारांनी ठेवी भरण्यासाठी आणि नूतनीकरणासाठी दिलेल्या रकमेचा परस्पर अपहार केल्याचा धक्कादायक प्रकार काही दिवसापूर्वी उघडकीस आला होता. यानंतर केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण आणि आदिवासी विकास राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी या प्रकरणात त्वरित लक्ष घालत नाशिक येथे युनियन बँकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सूचना देऊन युनियन बँक एफ डी घोटाळा प्रकरणी ठेवीदारांना कुठल्याही प्रकारचा त्रास न होता खातेदारांचे पैसे परत करण्याच्या सूचना दिल्या. तसेच या प्रकरणात वरिष्ठ पातळीवर जी काही मदत लागेल ती मदत मिळवून देण्याचं आश्वासन केलं. यावेळी काही पीडित ठेवीदारांच्या रकमेचे पत्रक डॉक्टर भारती पवार यांच्या उपस्थितीत देण्यात आलं असून उर्वरित सर्व ठेवीदारांचे पैसे तात्काळ त्यांच्या खात्यात वर्ग करण्यात येतील असं बँकेच्या अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं. तरी कुणाला याबाबत शंका व तक्रार असल्यास आपण थेट माझ्या कार्यालयाशी संपर्क साधावा अशी विनंती डॉक्टर भारती पवार यांनी केली.